तर तिकडे अभिनेत्री सोनाली कुलकर्णी गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या घरीच बाप्पा साकारते. यावर्षी सुद्धा तिने आगळा वेगळा बाप्पा साकारलाय. दरवर्षी सोनाली 10 दिवस गणेशोत्सवासाठी आपल्या घरी येते. यावर्षी देखील तिने इको फ्रेंडली असा बाप्पा साकारलेला आहे. पाहूया सोनालीच्या घरून आपले प्रतिनिधी अविनाश पर्वत यांनी घेतलेला आढावा.
बाप्पाचा आज सर्वत्र मोठ्या उत्साहामध्ये आगमन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या घरी देखील बाप्पाचं आगमन झालेलं आहे. दरवर्षी सोनाली आपल्या परिवारासोबत बाप्पा हे साकारत असते. यावर्षी देखील वेगळा असा मूर्ती जी आहे ती सोनालीने घडवलेली आहे. आपण तिच्याशी बातचीत करू, त्याच्याकडून जाणून घेऊया या वर्षीची मूर्ती नेमकी वेगळी आहे आणि यामध्ये नेमकी असं काय खासियत असणार यावर्षी.
गेली अनेक वर्ष आमच्या घरात परंपरा आहे. 70 एक वर्षांपासून आजोबा, वडील, आता भाऊ आणि मी. पण गेल्या 7 वर्षापासून आम्ही घरातच मूर्ती बनवतो. हे आमचं 7वं वर्ष आहे. तर यंदा काय वेगळं बनवूयात असा नेहमीच विचार असतो आणि आम्हाला एक खूप सुंदर एक चित्र दिसलं ज्यात हत्तीच्या सोंडेतून बाप्पा प्रकट होत आहेत. तर ते चित्र तर फार सुंदर होतं, त्याचं मूर्ती स्वरूप कसं दिसेल याचा विचार करून आम्ही ही मूर्ती घडवली आहे. तशी थोडीशी अवघड आहे कारण यंदा एरवीपेक्षा थोडी मोठीसुद्धा आहे आणि वेळही खूप कमी होता. पण मला असं वाटतं बाप्पा आमच्याकडनं हे करून घेतात.
बाप्पाकडे नेमकी काय मागणं असणार आहे? सुखकर्ता दुःखहर्ता बाप्पाला म्हणणार तिथं, तर त्यांच्याकडे काय नेमकी मागणी केली?
मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात सुख निर्मिती करण्यासाठी आपण सगळेच बऱ्यापैकी काय म्हणतो सज्ज आहोत, तयार आहोत. पण दुःख अनेक आहेत आणि खूप छोटे छोटे विघ्न आहेत, ते जरी पूर्ण झाले तरी खूप सुखमय आपल्या सगळ्यांचं आयुष्य होऊ शकतं. अगदी यंदा सगळ्यात जास्त सगळ्यांना त्रास होत असेल तर तो खड्ड्यांचा आहे. दरवर्षीपेक्षा जास्त प्रमाणात यंदा खड्डे पडले आहेत. त्याचं कारण आहे मेट्रोचं काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, बऱ्याच अडचणी आहेत. पण तरी देखील मला असं वाटतं आपल्यासारख्या सामान्य जनतेला, नागरिकांना मूलभूत गरजा मिळाव्यात हे तर अगदी साधं सोपं आहे. तर कुठेतरी खड्डेमुक्त महाराष्ट्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळू देत आणि जरा शांततेत आणि सुखकर असं आपल्या सगळ्यांचं पुढचं वर्ष आणि आयुष्य जावं अशी बाप्पाचरणी मी प्रार्थना करते.
तर सोनालीचं म्हणणं आहे की महाराष्ट्र हा खड्डेमुक्त व्हावा अशी मागणी बाप्पाकडे गेलेली आहे. अविनाश परबत, Jai Maharashtra News, Pimpri Chinchwad.